माय, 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 माय. आ, इथली गर्दी. आडे ती एक दोन लाडकी बहीण गुदमईसन मरी जाई. <laughs> का व नान माय, त्या मांगल्या गलीन्या बट्टा बायासना लाडकी बहीण ना पैसा पडी ग्यात खातामा. आपला ते कोणाच उनात नाही. ते काय KYC ना दुसरूम घाल देले, काय माहिती मरी माय खायजोस नाही. ओ मना मुख्यमंत्री भाऊ, ओ मना मुख्यमंत्री भाऊ.
काय झालं?
तुनी हाई लाडकी बहीण ना 1500 रुपया पडनात नाही ना रे भाऊ खातामा. स्टेट बँक मा तशीच गर्दी, युनियन बँक मा तशीच गर्दी, HDFC bank मा तशीच गर्दी, बँक ऑफ महाराष्ट्र मा तशीच गर्दी, पोस्टा मा बी तशीच गर्दी. ओ मना मुख्यमंत्री भाऊ. चाल व शांताबाई, अरे गडबडीसन काय वाव? चाल बँक मा जाऊत, काय लपड शे दकी होत चालते. चाल व संगू.
मनी लाडकी बहीण चालनी बँकना दारी, तठे मन मन तशी गर्दी.
माय, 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 माय. आ, इथली गर्दी. आडे ती एक दोन लाडकी बहीण गुदमईसन मरी जाई. <laughs> ओ बहन, आप क्या मुख्यमंत्री के स्पेशल बहन हो? हाँ? पीछे से आए ना आए ना आगे निकल गए. हम क्या इधर सुबह से क्या भजिया तल रहे हैं क्या इधर? हाँ? पीछे निकलो, निकलो पीछे. ओ बहन, हम आगे निकल के नुसते दख रहे हैं कि हमारे मुख्यमंत्री लाडकी बहन के पैसे खाते में पड़े कि नहीं पड़े. हम क्या आगे निकल के वो पैसे काढ़ नहीं रहे खाते में से, नुसते दखने को जा रहे हैं. इतनी काय सुट रही हो? अरे बहन, मैं भी मेरे खाते में पैसे गिरे कि नहीं वो देखने को आई हूँ. मेरा 4 महीने का बेटा है इत्तू सा, झूले में झुला के आई हूँ, उठ जाएगा तो. ओ बहन, तुम्हारा तरी 4 महीने का लड़का है शाना सुरता, हाँ? मेरी तो 2.5 महीने की नात है इतलू सी. मैं उसको जेमतेम सुला के आई हूँ फुसलाई फसलाई के झोके में. हाँ, अगर उठी बिटी ना, इतनी आसंड्या मारती ना झोके में से, इतनी आसंड्या मारती ना झोके में से, डायरेक्ट गिर जाती नीचे. नहीं साधी काम, नहीं साधी आगाटी है वो. आणि झोके में से गिरी बिरी तो, डोका बिका फूटा तो काय भाव पड़ेगा ये लाडकी बहन का 1500 रुपया? हाँ? नहीं, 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 आप सीधी भलाई में पीछे चलो, नहीं तो मैं अभी सिक्योरिटी को बुला लूंगी. हाँ. ओ बहन, हमको किसका दाग दिखा रही हो तुम? हाँ? किसी को भी लेके आओ डायरेक्ट. हाँ, ऐसे 1751 लोगों को ढाबे पे सुकार के रख दिया है. हाँ, और बोमिल की तरह ईक दिया है गांव में. हमको दाग दिखा रही हो, इसको बुलाऊंगी, उसको बुलाऊंगी, बुलाओ.
ओ माया सोनी, तुम्ही आडे पैसा काढायला येल शेत का कुस्त्या खेळवायला येल शेत तुम्ही आडे? हा? काय एकमेकले जडापडी करा तुम्ही आडे?
अरे बा, आमना लाडकी बहीण ना पैसा पडणार की नाही ते देखा येल शेत रे बो बँक मा. पण उनु ते देखा ते माय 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 माय, काय उदी उमयले हो माय.
अव नान माय, लाडकी बहीण ना पैसा खाता मा जर पडी ग्या होतीन ते काढी लीस ना नंतर 2-4 दिन मा शांतता वावर. आजच कोणी तुम्ही तीत वाया चालनी इतली पैसा काढाल होणी ते. हा? आणि जर समजा पैसा येल नाही होणार, ते येतीन 2-4 दिन मा मागे पुढे. हा? एक गाव सुटणं का बडा गाव ते मागे सुटस. अरे काय धंदा धरात रे तुम्ही? बँकस मा का तुम्ही मच्छी बाजार भराई टाका राई? हा? दकी राहू 10-12 दिन पैन. बाई बँकस मा अशी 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 गर्दी माती जायले. पाय ठेवालेच जागा नाही. अरे लाडकी बहीण काय तुम्ही काय येडा हुई ग्या तो बहिणी सोनी? सोन्या भाऊ, बाई मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ना ऐवजी मुख्यमंत्री मनी येडी बहीण हुई जाई बरं. <laughs>
तुले मरी माय खायजो, तुले वट्टा आले. हा? येडी बहीण म्हणना का तू मरी माय खायजो? अशी दिसू ना हो बाडी मा मरी माय खायजो लाखो. काय डोळ्या ताणरा ना? शिलस का मांगे?
बँकमध्ये जमलेल्या सर्व खातेधारकांना कळविण्यात येते की बँकेचे सर्व्हर म्हणजे वेबसाईट बंद पडलेली आहे, तरी कोणतेही ऑनलाईन काम होऊ शकत नाही. सर्व खातेदारांना विनंती आहे की त्यांनी शांतता राखावी. कोणी जर गडबड केली, भांडण केली तर त्याला बाहेर काढण्यात येईल. वेबसाईट जर वेळेत सुरू झाली तर सर्व कामं होतील, अन्यथा सर्वांनी उद्या पुनश्च एकदा बँकेला भेट द्यावी. धन्यवाद. ल्या, बसा बोंबलत आते. ती म्हणे माल पुढे जाऊ द्या आणि तो म्हणे माल पुढे जाऊ द्या. हा? बट्ट्या बट्ट्या महाराष्ट्रान्या लाडक्या बहिणी एकदम त्या वेबसाईटवर तुटी पडण्यात. ते वेबसाईट हँग पडावणी काही राही का मग? हा? बटा, ताई, शांतता जरा आते.
काय रे बा? अहो, कोणी होता तर काय कोकाय राहताऊ? काय सांगी राहताऊ?
अव नान माय, तो बँकवाला होता, कॅशियर. ते ऑनलाईन कामे चालतस ना त्या कॉम्प्युटरवर, ते वेबसाईट बंद पड जायचे. आता कोणाच कामे होत नाही ऑनलाईन. त्यामुळे ते बटी राहा, चालू होय ना ठीक शे, नाही ते काल दिन येणार पडी तुमले.
हा, इथला मध्ये चांगली चालला ना ती वेबसाईट. दोन चार बाया ते असत कुसन निंग्यात पैसा काढीसन. काय बी काय चावायस बो तू? वा रे वा. कसाला हँग हुई गी, चाला नाही ती वेबसाईट.
राय मग आडे संध्याकाळ दूर उभी.
मग तू का बा गाडाई बटेल शे बवाडी बँक मा? वेबसाईट बंद शे ते. हा? नान माय सांगी राहना. आणि तू का बा गाडाई बटेल माडे? अव शांता बहीण, लाडका भाऊ होतीन त्या. तेनमुळे ते गाडाई बटेल शेतच ते आडे. आणि आपल्या आकली राहत मरी माय खायजो.
<laughs> लाडकी बहिणीसना पुरा पाडा ठिकाणा नाही आटे. हा? आणि कता लाडका भाऊ आलाय राहत मोठ माय.
चाल व शांता, चाल व संगू. या मरी माय खाय सिलगावत होता, आपण बँक मॅनेजर संगेच बोलूत. काय प्रॉब्लेम होई ग्या दखीलूत. चालते बरा. का रे भाऊ मॅनेजर? अरे भाऊ, मना लाडकी बहीण ना पैसा पडनात की नाही मना खाता मा, ते चेक करायला येलो तू रे भो. कस काय समजी माल पडनात का नाही?
अहो आजी, तुमच्या बँकेच्या अकाउंटचं KYC झालेलं आहे की नाही अगोदर ते तपासावा लागेल. मगच आपल्याला कळेल की तुमचे पैसे आलेले आहेत की नाही.
ओ मना भाऊ, मन वय वर्ष 75 चालू शे. आतेपर्यंत मी 75 सावा KYC करी जायचे मना अकाउंट न, तरी पण तुन KYC राई जायने का? नाही, नाही मॅनेजर साहेब, आज पैसा काढीसनच जासूत आम्ही खाता माई. हा, आमून काही ऐकणार नाही तुमचं.
अहो ताई, असं नसतं. ही बँकेची एक प्रक्रिया आहे. तुम्हाला त्या प्रक्रियेमधूनच जावे लागेल.
हॅलो, काय रे बा? ओ नानमाय, बाई, तुनी नात पडी गई वय जोका माई. उसुंड्या मारदी ना तिने आई जोका माई खाली पडी गई. डोकं फुट जाय तिनं, पळ लवकर. व मनी माय व. अरे भाऊ, ओ मना भाऊ, तू आपला चामुंडा डॉक्टर जोडे लई जातील, तिथला मग ड्रेसिंग बिसिंग करती ना डोकानी. ई जाणू मी. माय व, मनी नातनी जोका माई उसंडी मारदीनी डोकं फुटी घेती ना.
अहो ताई, एवढ्या जोरात ओरडू नका, बाहेर व्हा.
दम धर भाऊ, मनी नातनी ड्रेसिंग करी यस मी काल दिन, दकस मी तुना पाटा पाडस मग मी.